नाही नाही, घ्या तुमचा आहे ते, आम्हाला काय. 6 क्रमांक ज्यांचा आलाय ते आहे जयश्री मगर. टाळ्या. बक्षीस आता तुम्ही जाणून द्या की कुठनं तरी. पैठणी मानाची दिली जाते. कसं वाटतंय? छान. खांद्यावर टाका पैठणी. त्यांचे मिस्टर आहेत का? मिस्टर आहेत का? पलीकडे उभा राहा. हा, आता उचलून घ्या त्यांना. खांद्यावर पैठणी टाका, खांद्यावर टाका. ए खांद्यावर, खांद्यावर. हा, घ्या उचलून घ्या त्यासनी, घ्या उचलून. अहो पैठणी कळतंय का तुम्हाला? 5-6 हजाराची पैठणी घेतली नाही. उचलते का बघा मावशी. हा, टाळ्या. फोटो घ्या. ओके, धन्यवाद. चला, खूप खूप धन्यवाद. पिशवी न्या. 4
बाबड्या मागं सरकी बाबड्या.
सगळ्यांच्या पडपाया आहे. घेते ती घेते ती, आम्ही आहे की टायगर आम्ही जिंदा आहे. उचला, ए उचला. वा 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 वा, हसल्या हसल्या हसल्या. हातवर. माधुरी जाधव तृतीय क्रमांक त्यांचा आलाय. मालक जावा, उचला. वा, हे घ्या, उचला उचला उचला. कोण आहे या? हा हा, नाद करायचा नाही. सासूबाई उचलायला या ठिकाणी. मावशी जोरदार टाळ्या. तडकावा. आता उचलायचं म्हणजे खांद्यावर घ्यायचं आहे, घरापर्यंत खांद्यावर न्यायचं आहे फक्त. हा, बाजीगर भाऊ जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. या घ्या. हा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दोघांसाठी. आता सगळे या, जे 10 क्रमांक, सगळ्यांना धन्यवाद आहे. जिंकलेत हात वर करा दोन. अरे दोन बोटे वर करा. जिंकलाय ना का नेऊ घराकडे परत सगळं बघ. हा, ए कोणी फेकलं? खाली पडलेलं उचलायचं नसतं. आता सगळ्यांना मनापासून.